महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. सात जानेवारीला अ, बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप झाला होता, तो तब्बल बारा दिवस चालला होता. पण यानंतर सुद्धा त्यांच्या समस्या खरंच सुटलेल्या नाही आहेत. आज आपण त्या कर्मचाऱ्यांशी बोलणार आहोत ना की त्यांच्या काय समस्या होत्या, काय आहे, आणि आजसुद्धा त्या अ, आता निवडणुका लागलेल्या आहेत, पुन्हा बेस्ट कर्मचाऱ्यांना काहीतरी आश्वासन दिले जातील. आपण त्यांच्याशीच जा- बोलणार आहोत. सर, आपलं नाव? तुमचं नाव सांगा आधी.
माझे नाव संतोष थोरात. मी बस वाहक एकशे तेरा तीनशे चोवीस अनेक डेपोतून बोलतो. प्रथम मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो. दोन महिने होत आलेले आहेत, आम्हाला पगार दिला जात नाही. घ आमचं घर भाड्याने आहे. भाड्याचे पैसे द्यायला घरमालक दहा तारखेलाच घराच्या उंबरठ्या उभा असतो. अशा परिस्थितीत आम्ही घर चालवायचं कसं? त्यात मुलांच्या परीक्षा आहेत, परीक्षेसाठी जाण्याला जायला येण्यासाठी गाडी भाडं लागतं, घर चालवण्यासाठी आईवडील आजारी असतात. हे सर्व खर्च भागवण्यासाठी आम्ही पार वैकुंठीला आलेलो आहे. तरी बेस्ट प्रशासनाने आमचे पगार एक दोन दिवसात द्यावे अशी आम्ही त्यांना मनापासून कळकळीची विनंती करीत आहे. कोणत्याही कंपनीमध्ये एक एक ते दहा तारखेपर्यंत पगार दिला जातात. भारतातली एकमेव अशी कंपनी असेल का दोन महिन्यानंतर बेस्ट कामगारांना पगार दिले जाते. जगामध्ये बेस्ट कंपनीचा दुसरा नंबर लागतो आणि ह्या प कंपनीची जर अशी अवस्था असेल तर बेस्ट कामगारांनी काय करावे हे त्यांनी आम्हाला याचं उत्तर द्यावे, असेच आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करत आहोत.
सर, मला सांगा, तुम्हाला सध्या अ, वेतन किती आहे?
आता मला एकवीस हजार रुपये वेतन आहे. या वेतना या सर्व कट होऊन माझ्या हातात पंधरा सोळा हजार रुपये येतात.
सगळं क कट वगैरे करून किती होतं?
या परिस्थितीमध्ये घर भाडं पाच हजार रुपये जातं. त्याच्यामध्ये आजारपणाचा खर्च वेगळा, मुलीचा शिक्षणाचा खर्च, हे सर्व करून मला तुटपुंजे पगारावर मला घर चालवावं लागतं.
मग सर्व सगळं सर्व मिळून तुमच्या हातात सेविंगसाठी किती उरतात मग स्वतःसाठी?
सेविंगसाठी झिरो झिरो, अकाउंटवरती झिरो पैसे येतं.
तुम्ही कसं काय भागवता मग?
कसं तसंच भागवायचं, कोणाकडे उसने घे हे करतो, उसने द्यायला पण पैसे कोण द्यायला तयार होत नाही आम्हाला.
तुम्ही तुमचं गाव कुठलं?
माझं गाव संगमनेर,
संगमनेर. संगमनेरमधून तुम्ही इथं कुठे राहता?
इथे मी माहुलला राहतो.
माहूरला राहता. किती वर्ष झाली तुम्हाला?
मला बेस्टमध्ये आता बारा वर्ष चालू आहे.
बारा वर्ष झाली. बारा वर्ष तुम्ही इकडं काय घर तुमचं स्वतःचं की का भाड्याने?
पगार असल्यामुळे गरजच घेऊ शकलो पगारामध्ये,
भाड्याने राहता.
भाड्याने रेंटवरती
भाडे किती जातं तरी साधारण?
पाच हजार रुपये भाडं आहे रूमला आणि कंपनी देते दोन हजार रुपये.
मग कसं बाकीचं मु मुलीच्या शिक्षणाचं वगैरे करता? मुलीची
मुलीचं शिक्षण हे सर्व याच्यातूनच करायचं.
कितवीला आहे ती?
मुलगी आता सिनियर के जीला आहे.
तर सिनियर सिनियर के जीला तरी साधारण तिला
चौदाशे रुपये मंथली शाळेमध्ये भरायचे, बसचे ट्रॅव्हलिंग, प्रायव्हेट क्लास पाचशे रुपये,
असे
तीन हजार किंवा बत्तीसशे रुपये असे टोटल जातात दर महिन्याला.
दर महिन्याचे.
आणि त्याचं आजारपणाचे वेगळे, स्वतःचं आजारपण वेगळं, घरी जे साहित्य लागतं खाण्यापिण्यासाठी ते वेगळं. एवढ्या पगारामध्ये पुरत नाही आणि त्यात पण पगार वेळेवरती नाही.
ओके. अ, तो तुमच्या ॲग्रीमेंटबद्दल काय?
ॲग्रीमेंट बरेच प्रशासन आणि जी मान्यताप्राप्त युनियन आहे आमची, ती युनियनचे आणि त्यांचे बोलणे चालू आहे. कोर्टाच्या मार्फत जे झाले त्यांच्या तीन महिन्यामध्ये त्यांनी सांगितले ते आता खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही करायचं. आता ते सर्व प्रोसेस
मग कधी तुम्हाला घरातनं असं बोलत नाहीत का, काय एवढसा पगार आहे, प- तुटपुंजा पगार भागत नाही वगैरे, काय घरातनं काय याच्यावरनं भांडणं वगैरे काय होतात का?
भांडणं तर रोजच चालू आहेत. पगार नाही, कधी होणार पगार, मला ही वस्तू आणायची आहे, घरात सामान नाही, सामान नसल्यामुळे जेवणाचे बस बनवायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे.
तुम्ही नेमकं काय करता मग अशा वेळी?
साधारण साधं जेवण बनवायचं म्हणलं तरी डाळ भात घ्यायला तरी आज पाच चाळीस पन्नास रुपये किलो तांदूळ आहे, डाळ नव्वद मोठा प्रॉब्लेम आहे सर हा. साधं जेवण करायचं म्हटलं तरी मुलांना कुठे हॉटेलमध्ये करा जेवायला घेऊन जाऊ शकत नाही, साधा वडापाव घेऊ शकत नाही दहा रुपयाच्या, अशी परिस्थिती. आज काही ड्रायव्हर कंडक्टर आज असे का त्यांच्याकडे खिशात हात घातला तर एक रुपया निघणार नाही, अशा अवघड परिस्थितीमध्ये जेवण जगतात. आणि हे सांगतात तीस तारखेला पगार.
अ, सर, तुमची ड्यु ड्यु तुमचा ड्युटी टायमिंग किती असतो?
उद्धव ठाकरे शब्द दिला गेला कुठे?
माझा ड्युटी टायमिंग सकाळी साडेपाच ते दीड दोन वाजेपर्यंत असतो.
उद्धव ठाकरे दहा तारखेला पगार देतो म्हणून हे केलं, शब्द गेला कुठे त्यांचा?
उद्धव ठाकरेंनी शब्द दिलेला शब्द गेला कुठं?
मी करून दाखवलं, काय करून दाखवलं त्यांनी?
सर अ, सर मला सांगा, असं आता श- निवडणुका लागल्यात, अ, मा- मुंबईवरती, मुंबई महा महापालिकेवरती एवढी वर्ष शिवसेनेची सत्ता आहे, पण अजूनपर्यंत क- तो प- बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप सुटलेला नाही आहे. का जेव्हा बेस्ट कर्मचारी संप संपावर जातात तेव्हा त्यावेळी बेस्ट कर्मचाऱ्यांना मातोश्रीवर नेलं जातं, महापौर बंगल्यांवरती नेलं जातं. आजपर्यंत सगळे सगळे महापौर शिवसेनेचे वगैरे झालेले आहेत, पण बेस्ट कर्मचाऱ्यांच्या हातात मात्र झिरो आणि धोंडा आहे.
हे बघा सर, याबाबत मी काही बोलू शकत नाही शिवसेनेबद्दल. जो संप केला होता तो सर्व कामगारांनी केला होता. कामगारांनी संप केल्यामुळं तो क संप मानले, त्यांनी कोर्टात केस टाकली आणि कोर्टाच्या माध्यमातून हे झाले. कोर्टाने शेवटी मध्यस्थी करून तो केसचा निकाल लावून कामगारांच्या बाजूने तीन महिन्याच्या वेळ दिला. त्या वेळेमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही जे काय ते कामगारांचं सोडवायचं आहे. त्यानंतर आमचा नऊ दिवसाचा पगार कापलाय मागच्या मे महिन्यात, म्हणजे अर्धाच पगार आलाय गेल्या महिन्यामध्ये फेब्रुवारीचा, आणि त्यात हा पगार लेट म्हणजे सोळा हजार पगारचा पगार आलाय आणि त्यात ह्या तीस तारखेला पगार, म्हणजे कामगारांनी कोणत्या पद्धतीने जीवन जगायचं? आणि हे सांगतात रोज कामावर यायचं, रोज कामावर कोणत्या परिस्थितीमध्ये येणार कामगार माझा?
सर्व मराठी माणसं आहेत कामगार.
हा,
सगळे मराठी माणसं
सगळे मराठी माणसाचे
कोणत्या परिस्थितीमध्ये घर चालवले आणि त्यात दोन महिन्यांनी पगार, कोणत्या परिस्थितीने कामावर यायचं? आणि हे सांगतात रोज कामावर या, हे करा ते करा, काय केलं तरी कामगारांनी केलं.
मराठी
तुम्ही कामगारांचा वालीच नाही या जगामध्ये कोणी.
आहे अजून बोलायचं आहे, या इकडे.
अ, काय तुम्हाला सुट्ट्या वगैरे किती असतात त्या?
सुट्ट्या आमच्या हप्त्याची एक आणि वर्षाच्या ज्या काय ठरलेल्या असतात त्या सुट्ट्या दिल्या जातात.
ते आपण पास करत नाहीत, करत
त्या पण पास करत नाही.
तो पण पास करत नाही, कामावरच बोलत आहे.
नाहीत पास. ते कामावर या म्हणतात,
कामाच
आज ही
मार्च
आमच्या मुलाबाळांनी खायचं काय?
परिस्थिती आहे बघा. हे के केवळ शनिवारच्या जास्त सुट्ट्या दिल्यामुळे परिणाम आहे. हे बस स्टॉपवर बघा किती गर्दी आहे. कामगार, बस कंडक्टर, ड्रायव्हर काम करायला तयार आहे, पण बेस्ट प्रशासन जे कामगारासाठी लागणारे साहित्य, मशीन चांगल्या बसेत द्यायला नाही. हे बघा, हे स्टॉपवरती बघा गर्दी किती. हा कुर्ला स्टेशन म्हणजे छोटं दुबई म्हणलं जातं. इथे उत्पन्नाचं एवढं साधन आहे का बेस्ट प्रशासन घ्यायला तयार नाही.
प्रशासनाचे रूट चालत नाही, किती चांगले रूट चालत आहेत,
रूट चालतात पण गाड्या किती कमी केल्यात.
गाड्या कमी करून ठेवलाय.
गाड्या किती कमी केले करण्यात आल्या?
भरपूर गाड्या कमी केलेल्या आहेत, चांगले रूट चालवणारे बंद केलेत, त्याच्यामुळे बेस्ट प्रशासनाला इन्कम कमी, हेच कारण सांगतात.
मागे लागले सगळ्यांच्या.
अच्छा, अ, तुम्हाला काय आता मार मार्च एंडिंगच्या विषयी निघालं, तुम्हाला काय तुम तुम तुमचं जर लोन वगैरे असेल तर काय तुम्हाला मार्च एंडिंगच्या काय?
त्याचे आम्हाला बँकेतर्फे फाईन पडते.
ते हे ते
हप्ते चालू आहे आमचा, दहा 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 तारखेचा हप्ता आहे, दहा तारखे होऊन गेला, त्याच्यावर इंटरेस्ट पडणार आता आणि जे चार्ज लागणार ते वेगळे.
सीलचा सील व्याज व्याज घेतात. नोटीस आल्यात सीलच्या बी- रुमांच्या.
हे ज्यांनी हप्त्यावर रूम घेतले त्यांना नोटीस आलेले आहेत, त्याचा इंटरेस्ट पडणार, प्लस त्याच्यावर व्याज वेगळं द्यावं लागणार, पेनल्टी लागणार. या अशा स्वरूपामध्ये.
अहो, महिन्याला पण ते त्यांना इंटरेस्ट जास्तच लागतो. पगार पंधरा दिवसाला दहा तारखेचा हप्ते असेल.
त्यालाच बोलायचं आहे. मुलाबाळांच्या परीक्षा आहेत चालू आता.
मुलाबाळांचं काय त्यांच्या.
बोला, आपलं नाव?
माझं नाव विलास पिंपरकर. कारण आता पगार वेळच्या वेळेवर नसल्यामुळे कामगारांना जे लोन काढलेले आहे त्याचे हप्ते भरणं मुश्किल होते. त्याच्यामुळे बँके त्याला व्याज वाढवतात, त्याच्यामुळे कामगाराचं आर्थिक नुकसान अधिक होत आहे. आणि वेळच्या वेळेत जर पगार झाले तर कामगारांचं नुकसान टळेल. याच्यासाठी प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा.
तुम्हाला किती वर्ष झाली काका आता बेस्ट?
आम्हाला सत्तावीस वर्ष झालीत.
सत्तावीस वर्ष झाले.
हो,
सत्तावीस वर्षात तुम्ही स्टार्टिंग केली तर तुम्हाला वेतन किती होतं
त्यावेळेस आम्हाला अडीच हजार होतं, आता बत्तीस हजार आहे.
आणि आता किती आहे फक्त?
हो, आमच्या बरोबरचे सत्तावीस वर्षाचे लोक पन्नास पन्नास साठ साठ हजार पगार घेतात आणि आम्ही सत्तावीस हजार सत्तावीस वर्ष काम करून बत्तीस चाळीस हजार बत्तीस ते पस्तीस हजारापर्यंत पगार घेतो. त्याच्यामुळे कामगारांना कामाचे सोसायटी आहेत, बँकेचं लोन आहे, याच्यामुळे घर गृहकर्ज आहे, मुलांचं शिक्षण आहे, घरातलं उजून जे काय खायला प्यायला लागतं त्याच्यासाठी मुलांचे भरपूर नवीन मुलांचे हाल होतात आणि ज्यांना पगार कमी त्यांचे हाल होतात.
मुलाचं शिक्षण असेल.
सगळी मराठी माणसं आहेत ते.
आणि सगळे मराठी माणसं आहेत, मराठी माणसाला कोण वाले आहे का?
सर, अ, तुम्ही मराठी माणसाला कोण वाली आहे का असं म्हणताय, पण मला सांगा, जर ते अ, सगळ्यात जास्त तीस हजार कर्मचारी आहेत, सगळे मराठी कर्मचारी आहेत, हं? आणि अ, मुं- या मुंबई मुंबईची बेस्ट राणी म्हटलं जातं, मुंबईची जीवनवाहिनी, रक्तवाहिनी म्हटलं जातं, पण अ, कुठेतरी मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण करत करणारी शिवसेना की ज्याची या मुंबईत सत्ता आहे, पण अ, हेच हीच शिवसेना कुठेतरी मराठी माणसाकडे दुर्लक्ष करते का मग?
अगदी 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 बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
वाट लावली आहे.
कामगारांसाठी तर
वाट लावली.
शिवसेनेने आमचे कमिटी सत्ताही त्यांची आहे, कमिटी त्यांची आहे आणि कामगारांना वेठीसही ते धरतात, तर त्यांनी कृपया एवढं थांबवावं.
त्यांची सत्ता असताना त्यांनी काही देत नाही कामगारांना. मिल कामगाराला
कामगाराची त्यांनीच वाट लावली, मिल कामगार.
मिल कामगाराला धडे लावलं तर बेस्ट धडे लावतात आता
आमची पिळवणूक चालली ना,
आणि नाहक लोकांची पिळवणूक होते याच्यामध्ये.
प्रायव्हेट गाड्या आणायच्या आहेत, त्यासाठी हे एवढा सगळा पर्याय चालू आहे.
आणि पगार टायमात येतो बोलले होते दहा तारखेला, ते अजून दिलेला नाहीये.
पगाराची दहा तारीख ठरलेली होती, पण अजून पंधरा तारीख झाली. आता पंधरा तारीख होऊनही पगार कोणाच्या अकाउंटला जमा नाही.
तीस तारीख सांगते.
आता जर ऐकायला भेटते तीस तारीख आहे.
माझं नाव मधुसूदन विठ्ठल धेंडे. आज सोळा तारीख आलेली आहे, तरी पण आज बेस्ट कर्मचाऱ्यांचा पगार नाही. काही कर्मचाऱ्याची कंडिशन अशी आहे की काही काही लोकांनी आपल्या बायकोचे मंगळसूत्र गहाण करून गहाण ठेवून दिवस काढत आहेत. पगार वेळेवर आज सोळा तारीख आली. पहिली परिस्थिती अशी होती की पहिली वर्षाची डेट लागायची, तशी कंडिशन का आज येत नाही आहे. वर्षाची डेट लागायची की या डेटला पगार होईलच, पण आज सोळा तारीख आहे, गेल्या महिन्याचा नऊ दिवसाचा पगार कापलेला आहे आणि कमीत कमी लोकांचं दहा हजार रुपये गेल्या महिन्यात कापलेले आहेत. काही लोकांचे सहा हजार कापलेले आहेत आणि त्यात काहींचे अकरा कापलेले आहेत. आणि त्यामध्ये या महिन्यात सोळा तारीख असून देखील पगार लेट आणि गेल्या महिन्याचा पगार कमी आणि लेट, त्यामुळे कामगारांना जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि या बेस्ट कर्मचाऱ्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे प्रशासन, सरकार आणि संबंधित सर्व अधिकारी, प्रशासनातील सर्व अधिकारी, सरकार आणि जे काही कामगार कामगार क्षेत्रात जी काही मंडळी आहेत त्यांचं कोणाचंही या क्षेत्राकडे, या बेस्ट कर्मचाऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष नाही. कोणी या विषयावर आवाज उठवायला तयार नाही.
सर, नेहमी प्रशासनाने सांगितलं जातं की बेस्ट तोट्यात आहे, तोट्यात आहे, पण जर ऑफिस टायमिंग बघितलं तर बेस्टच्या सर्व गाड्या भरलेल्या असतात, कोणालाच बसायला जागा नाही, उलट लोक लाईन लावून चढतात. काय सांगाल, कारण की तरीसुद्धा बेस्ट तो तोट्यात आहे असं कसं काय सांगितलं जातं?
बेस्ट ही ॲक्च्युली मुळात म्हणजे तोट्यात नाहीच आहे. यांचे मला असं वाटतं की यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आणि जरी बेस्ट जर तोट्यात असेल तर बेस्ट तोट्यात असण्याला या कर्मचाऱ्यापैकी कुणाचाही हात नाही. ही कर्मचारी मनापासून आपल्या नियोजित वेळेत काम करत आहेत. यांचा या बेस्ट तोट्याशी कसलाही संबंध नाही. हे वेळेत कामावर येतात, वेळेत आपली ड्युटी करतात. त्यामुळे बेस्ट तोट्यात आहे की नफ्यात आहे हा प्रश्न मुळात म्हणजे सरकारचा आणि त्या प्रशासनाचा आहे. फक्त आमची एकच मागणी आहे की प्रशासनाला वेळेवर पगार मिळाला पाहिजे.
आम्हाला पगार वेळे पगार आमच्या वेळेवर झाला पाहिजे.
सर, आपलं नाव?
माझं नाव रमेश नवनाथ जाधव.
हां सर, काय सांगाल, तुमचे पेमेंट वगैरे वेळेत होत नाही आहेत काय?
अद्याप आज तारीख साहेब सोळा तारीख आहे. आमचा पगार दहा बारा तारखेला होतो, पंधराच्या आसपास पगार होतो, तरी अजून पगार आलेला नाही आहे. मग आता आम्ही व्हॉट्सअपवरती न्यूजवरती हेच ऐकतो की तीस तारखेला पगार आहे. कशामुळं आम्हाला आमचा पगार ते वेळेवर आमचा द्यावा. प्रशासनाने फक्त आमच्या कामगाराकडे ध्यान द्यावा. आम्ही आमच्या रीतसर आमच्या टायमात आम्ही येतो, रोज कामावर येतो, आमच्या वेळेमध्ये आम्ही आमच्या गाड्या व्यवस्थित काढतो, सगळ्या गाड्या भरून चालतात, तरी देखील सांगतो की तोट्यात आहे, तोट्यात आहे.
सर
तोट्यात असो किंवा नसो तसं ते आम्हाला घेणं नाही, पण आम्हाला आमचा पगार तरी वेळेवर द्या. आज का
सर सर एवढी वर्ष तर सेनेची सत्ता होती, आहे अजूनही महापालिकेवरती, आणि तीस नेहमी शिवसेना नेहमी मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण करते. निवडणुका आल्या की सगळ्यात जास्त स- स- सगळ्यात जास्त बेस्टमध्ये मराठी जवळजवळ तीस हजार कर्मचारी मराठी कामगार आहेत बेस्टमध्ये. हा कुठे त्यांच्यावर अन्याय आहे का? कारण की जेव्हा प- कर्मचारी संपावर होतात तेव्हा महापौरांच्या बंगल्यावर फक्त बैठक होतात, स्वतः उद्धव ठाकरे असतात, अन्य काही नेते असतात शिवसेनेचे, पण त्याचा तोडगा मात्र काही निघत नाही आणि शिवसेना नेहमी फक्त मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण करते. काय सांगाल?
काय नाही, शिवसेना बिवसेना आम्हाला काय कोणाचं घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आमचा पगार आमच्या हाय ते वेळेवर द्यायला द्यावा, बस एवढं आमची प्रशासनाला विनंती आहे. आम्ही आमचं काम करा, आम्ही आमचं काय सोनं घाण ठेवून दुनियादारी करून आम्ही आमच्या लेकरं बाळं जगवतोय, त्याशी आम्हाला घेणं देणं नाही. शिवसेना असो कुणी असो, कुठली युनियन असो, मला युनियनचं काय बोलायचं नाही. मला फक्त प्रशासनाला बोलायचं की आम्हाला आमचा पगार वेळेत द्यावा, ही फक्त नम्र विनंती बस. कारण आम्ही आमच्या पोटा पाण्यासाठी जे दिवस भरतोय, रोज कामावर होतोय, ते आम्हाला आमचं पडले, तर आम्हाला आमचा फक्त पगार वेळेत द्यावा ही आमची विनंती बस. दुसरा कोणाला बोलायचं बोला.
माझं नाव गणेश नामदेव कसबे कसबे मी बसवाहक आहे. आज माझा बा बारावीचा मुलगा प परीक्षा दिली, पण त्याच्या ॲडमिशनला आता मला त्याला कोर्स लावायचा आहे, त्यासुद्धा माझ्यासाठी पैसे नाही आणि माझं घरदार कसं चालणार हे प्रशासनाने मला ठरवून द्यावं. आणि माझा पगार विनंती करून माझा मेहनतीचा पगार आहे ना तो कमीत कमी टायमाशीर द्यावा, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे.
सर, तुम्हाला पगार किती आहे तरी साधारणतः?
आता सध्या बघा कापून बिपून माझ्या हातामध्ये साडे दहा हजार रुपये पगार येतोय.
साडे दहा हजार, फक्त साडे दहा.
हो हो.
घरात किती जण आहेत सर?
घरात आम्ही चौघ आहे. माझा पोरगा बारावी आता पा परीक्षा दिली त्याने, मला त्याचं ॲडमिशन करायचं त्याला कोर्ससाठी, तर मी कुठून पैसा आणणार आहे सांगा. प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे, आमचा कमीत कमी मेहनतीचा पगार गेल्या महिन्यातला टायमाशीर त्यांनी द्यावा.
सर, आपलं नाव पुन्हा एकदा सांगा जरा.
गणेश नामदेव कसबे, मी बस वाहक आहे.
को आपण कुठे राहता सर?
मी लाल डोंगरला राहतोय.
लाल डोंगरला.
हो.
Thank you
अजून काय?
सर. ते मगाशी म मग
सिनियर लोक बोला की कुणीतरी
तो गेला गाडीवर गेला, बोला.
सर काय सांगाल, कारण की ते एवढी वर्ष शिवसेनेत सत्ता आहे वगैरे, पण का आता पुन्हा निवडणुका लागल्या आहेत, आश्वासनं तुम्हाला दिली जातील, पण कुठेतरी अ, द दरवेळी तुम्ही अ, उपोषणाला बसता, आंदोलन होतात, पण प्रत्येक वेळी फक्त आश्वासनं देऊन विषय भाग बा पुन्हा कुठेतरी त्याकडे दुर्लक्ष होतंय. तुमचा दिवाळीचा बोनस सुद्धा अजून दिलेला नाही, काय सांगाल?
दिवाळीचा बोनस या लोकांनी घोषित केला होता, प्रशासनाने आणि शिवसेने मिळून घोषित केला होता, परंतु तो बोनस आज दिवाळी संपून आज मला वाटतं दुसरी दिवाळी आली तरी तो बोन माझं नाव मधुसूदन धेंडे.
सर, आपलं नाव सांगा पुन्हा.
दिवाळी दिलेली, दिवाळीचा बोनस दिलेला नाही. आणि मुळात म्हणजे लोकांची अपेक्षा अशी की पगार वेळेत द्या. तुमच्याकडे जर दिवाळी बोनस वगैरे त्या गोष्टी आहेत, पण आमचा जर पगार वेळेवर मिळाला तर लोकांची मुलं, मोठी मोठी मुलं शाळेला जाण्याचा प्रॉब्लेम निर्माण होतो, कोणाचा काय आजारपण झालं तर तो मोठा प्रॉब्लेम होतो आणि घर चालवणं देखील मुश्किल होतं. कुठपर्यंत लोकांकडे आपण भीक मागायची आणि उधारी कोण कोण देणार आहे, कोणाकोणाचं कसं कसं कर्ज भागवायचं, हा मुळात म्हणजे आम्हाला आणि मुळात म्हणजे दर महिन्याला आम्हाला हा प्रश्न भेडसावत असतो की आमचा पगार कधी होईल आणि केव्हा होईल, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात.
पगार टायमाशीर होईल.
आणि बघा आमच्या प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवर हेच फिरत असतं की पगार कधी होईल आणि काय होईल, कारण त्या पगारावरच आमचा मूळतः सर्व महिन्याचा खर्च चालत असतो. आणि सरकार कोणाचाही असो, शिवसेनेचा असो, कोणाचाही असो, याच्याशी आमचा काय तीळ मात्र संबंध नाही. कारण का मुळात म्हणजे आम्ही कष्ट करतो, त्यामुळे को- सरकार कोणाचं आहे आणि कोण आश्वासन देते आमचं याच्याकडे काही आम्हाला याची काही गरज नाही. फक्त आमचा मुळात म्हणजे पगार वेळेवर व्हावा ही आमची प्रशासनाला आणि यामध्ये सरकारने हस्तक्षेप करावा आणि आमचा पगार वेळेत द्यावा. आणि कामगार मंत्रालय आपण म्हणतो कामगार मंत्रालय, पण कामगार मंत्रालय देखील याच्याकडे लक्ष आहे की नाही मला कळत नाही, की कामगार मंत्रालयाची एक सुद्धा या कामगारांच्या बाजूने एक सुद्धा स्टेटमेंट आम्ही ऐकलेली नाही की कामगार संपावर जातो, कामगाराचे प्रश्न काय, या विषयावर कधीही कामगार मंत्रालयाचं कामगार आयुक्तालय कुठे आहे, काय करतात, त्यांचं याच्याकडे लक्ष आहे की नाही मुळात म्हणजे कळतच नाही. कारण हा मराठी कामगार आहे आणि मराठी कामगारांची मुळात म्हणजे गळचेपी चालू आहे इथे पूर्णपणे बेस्ट कामगारांची यांना गळचेपी करायचा प्रयत्न चालू आहे. आणि हा या सर्व गोष्टीचा आम्ही प्रशासनाचा आणि या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
सर, कुठेतरी असं म्हटलं जातं की सरकारला कुठेतरी प्राय बेस्टचं प्रायव्हेटीकरण करायचं, खाजगीकरण करायचं आहे, काय सांगाल?
खाजगीकरण खाजगीकरण करण्याचं म्हणाल तर खाजगीकरण करून यांचं काही बघणार नाही, कारण यांनी सांगितलेलं आहे की खाजगीकरण म्हणजेच म्हणजे ही जर बेस्ट जर का यांना जर यांना फक्त यांचा जागेवर डोळा आहे असं मागे म्हणाले होते आपले, तर या संदर्भात मला असं म्हणायचं आहे की यांना खाजगीकरण करायचं असेल तर मग या कामगारांचं अस्तित्व काय करणार? ही जे चाळीस बेचाळीस जे मराठी कामगार आहेत या मराठी कामगाराचं यांना कुठेतरी अस्तित्व पहिलं टिकवावं लागेल, नंतरच त्यांना पुढचे डिसिजन घ्यावे लागतील.
अ, अजून कोण आहे?
मंगळसूत्रवाला कुठे गेला? संतोष, बोला, बोलायचं का कोणाला? बोला की
अहो, बोला ना.
सर, आपलं नाव?
ये.
किरण वाघ.
किरण. आपलं नाव पुन्हा एक सांगा मोठे ना.
किरण वाघ.
किरण वाघ. सर, आपण काय करता? वाहक, चालक?
चालक आहे.
चालक. सर, तुम काय सांगाल, तुमची समस्या काय?
आमची तीच पगाराची समस्या आहे सगळ्यांची. पगार टायमात झाला पाहिजे. आमचे किराणा मालाचा, शाळे मुलांच्या शाळेचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम झालेला आहे.
सर, आज तुम्हाला साधारण किती पगार पेमेंट आहे?
मला कापून आता साडेदहा येतो.
साडेदहा तुम्हाला सुद्धा कापून येतो.
हो.
सर, तुमचा घरचा खर्च कसा भागवता? घरात काय काय असतं? तुमच्या पत्नी वगैरे कुठे जॉबला जातात की नाही?
नाही नाही, गृहिणी.
गृहिणी. गृहिणी. मग घरात घरचा खर्च कसा भागवता सर?
हे असंच उधारी पाधारी करून इकडच्या त्यांच्याकडून पाहुण्याकडून असे उसने पासने करूनच आम्हाला आमचं भागून घ्यावं लागतं.
अ, सर मला सर मला सांगा, अ, असं अ, मला काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की दोन हजार बाराची ॲग्रीमेंट आहे काही कर्मचाऱ्यांची, चार वर्षाची असते, आज दोन हजार अठरा आहे, दोन हजार सोळाला संपलेली आहे ती, अजूनही त्यांचे रिन्युएशन झालेले नाही आहे.
ॲग्रीमेंटबद्दल ॲग्रीमेंट दोन हजार बाराला संपलेले आहे, त्यामुळे मागच्या आम्ही संपामध्ये तीन मागण्या केल्या होत्या की पगार वेळेवर पगार आपलं महानगरपालिकेमध्ये विलिनीकरण करावं आणि जे काय आम्ही आमचे जे काही दोन टप्पे मागे आहेत तो यावं, तर ते शशांकरावने दोन टप्पे कोर्टाकडून मिळाल मिळून गेलेले आहेत. त्यातला एक टप्पा आमच्याकडे शंभर टक्के आलेला आहे, दुसऱ्या दहा टप्प्याची मागणी या मार्चनंतर त्यांनी सांगितलेली आहे, कोर्टाचं डिसिजन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महापालिकेमध्ये विलिनीकरणाचा देखील कोर्टाने हस्तक्षेप करून सांगितलेलं आहे की तीन ते चार महिन्यात विलिनीकरणाचा प्रस्ताव प्रशासनाला मांडण्याची विनंती केलेली आहे. आता कोर्ट आणि प्रशासन या याविषयी काय चर्चा घेतात, काय निर्णय घेतात याकडे सर्व कर्मचाऱ्यांचं लक्ष आहे. सर्व या गोष्टीबद्दल या गोष्टी पाहता मुळात म्हणजे पगार वेळेवर द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे, बाकी काही नाही आहे.
ओके, अजून काय आहे का?
सर, हे बेस्ट कर्मचारी आहेत, यांच्या स सर्वांच्या समस्या एकच आहेत की आम्हाला आमच्या हक्काचा पे पगार द्या. आम्ही वेळेवर का वेळेवर कामाला येतोय, आम्ही वेळेवरती सर्व आमचं काम करतोय, आम्ही कामात कोण कोणताही कसूर करत नाही, फक्त आम्हाला आम्हाला वेळेवर पगार द्या. आता आपण इथल्या काही कर्मचाऱ्यांशी बोललो, ते म्हणतात की आम्ही आमच्या घर आमच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण ठेवलेलं आहे, की जे मंगळसूत्र त्यांच्या पत्नीचं अस्तित्व मानलं जातं, त्यांचं त्यांचं सौभाग्य मानलं जातं, ते त्यांनी गहाण ठेवलेलं आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. ओके.